maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सौंदड ग्रामपंचायतीत 1 कोटी 44 लाखांचा घोटाळा, उपसरपंच रोशन शिवणकर यांचा आरोप, सरपंच मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी. सडक अर्जुनी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या सौंदड ग्रामपंचायत पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली असून ग्रामपंचायतीतील सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी तब्बल 1 कोटी 44 लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे. काही महिन्यांपूर्वी शिवणकर यांनी या प्रकरणाची तक्रार केली होती. मात्र प्रशासनाकडून चौकशीस विलंब होत असल्यानं त्यांना उपोषणाचं शस्त्र हाती घेतलं. प्रशासनानं अखेर चौकशी सुरू करून अहवाल जिल्हा परिषदेकडे सादर केला असता त्या अहवालात मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता आणि भ्रष्टाचाराचा ठपका ग्रामपंचायत प्रशासनावर ठेवण्यात आला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पाहूया सविस्तर नेमके काय आहेत आरोप आणि काय म्हणाले उपसरपंच रोशन शिवणकर.
काही दिवसा अगोदर तुम्ही ग्रामपंचायत संदर्भात एल्गार पुकारला होता की येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी भ्रष्टाचार केला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
ज्या संदर्भात आम्ही जो एल्गार पुकारलेला होता त्या भ्रष्टाचाराविरुद्ध जो एल्गार होता त्याचा पुरावा म्हणजे चौकशी अहवाल आहे आणि चौकशी अहवालमध्ये सरपंच हर्ष मोदी यांनी भ्रष्टाचार केला आणि तो भ्रष्टाचार एकदम म्हणजे असं मोजका नाही तर जवळपास 1,44,40,944 रुपये इतका मोठा भ्रष्टाचार त्यांनी केला हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
समोर तुमची काय भूमिका असेल?
आमची भूमिका अशी असेल की गावकऱ्यांचा जो पैसा ज्या सरपंचांनी लुबाडला त्या सरपंचांवरती अगोदर FIR करावं, त्याच्यानंतर जी काही ह्या सरपंचांनी जी काही लुटलेली रक्कम आहे ती ग्रामपंचायतला जमा व्हावी आणि यांच्यावरती कठोर कायदेशीर जे काही शिक्षा करता येईल ते शासनाने करावं.
तुम्हाला असं वाटतं की शासन त्याला पाठबळ देत आहे?
नक्कीच, कारण तो प्रत्येक भाषणामध्ये बोलतोय की खालपासून वरपर्यंत माझी सत्ता आहे, माझे कोणी काहीही करू शकत नाही, ज्यांची ताकद असेल त्यांनी माझ्या विरुद्ध भ्रष्टाचार सिद्ध करून दाखवावं, हा प्रत्येक भाषणात बोलतोय तो. आणि त्याच्यानंतर चौकशीला जर एक वर्ष कालावधी लागत असेल, म्हणजे कार्यवाहीला जर एक वर्ष लागला तर कारवाईकरिता आणखी वेळ जाईल ही शंका आहे. म्हणूनच हा लढा जर ग्रामस्थांनी जर एकत्र येऊन लढला तर नक्कीच आपण यशस्वी होऊ आणि ह्या भ्रष्टाचारी सरपंचाला पदमुक्त करू असं मला वाटतंय.